रामदासपेठ पोलीस स्टेशनची मोठी कारवाई लाख रुपयांचा गाळा जप्त अकोला जिल्ह्यातील रामदासपेठ पोलीस ऑटो स्टँडवर एक तरुण गांजाची तस्करी करण्यासाठी ऑटोची वाट पाहत होता अशी माहिती डीबी कर्मचाऱ्यांना मिळाली होती माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकून पोळा चौकातील शेख इकराम शेख रशीद याला अटक केली आरोपीची कसून झडती घेतली असता त्याच्याकडून चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो एकशे अठ्ठावीस ग्रॅम गांजा सापडला पथकाने आरोपी व त्याचा माल जप्त केला असून कायदेशीर कारवाई सुरू आहे वरील कारवाई रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय के डी पवार सदाशिव सुडकर शेख हसन किरण गवई तोहित काझी श्याम मोहळे आकाश जामोदे अतुल पावणे शिवाजी धोत्रे महिला कर्मचारी माधुरी लव्हाळे पूजा इंद्रे गावंडे मसने यांनी केली नमस्कार मी मनोज बोरे पोलीस निरीक्षक रामदास पेठ काल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एकवीस सेच्या दरम्यान एक माहिती मिळाली होती की अकोट स्टँड परिसरामध्ये एक इसम गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे तर त्याच्यासाठी आम्ही सर्व सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद या बॅगसह ताब्यात घेतले त्याच्या ताब्यामध्ये झडती घेतली असतात त्यामध्ये अठ्ठावीस किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा ओलसर गांजा मिळून आला त्याची आजची बाजारभावानुसार किंमत चार लाख अठ्ठ्याण्णव हजार चार लाख बावीस हजार आठशे पंच्याण्णव रुपये इतकी आहे सदर इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम गुणारिष्ट क्रमांक एकशे दोन अब्लिक दोन हजार चोवीस कलम आठ क वीस, वीस ब एन डी पी एस ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे सदर आरोपी तास आम्ही काल रोजी अटक केलेली आहे आज रोजी त्यास मान्य न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन